विशाळगड हिंसाचार प्रकरणी एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी कोल्हापुरात मोर्चा काढणार असल्याचं सांगितलंय. मात्र आता एमआयएमच्या कोल्हापुरातील मोर्चाला सकल हिंदू समाजाने कडाडून विरोध दर्शवलाय. माजी खासदार इम्तियाज जलील जर कोल्हापुरात आले तर त्यांचं कोल्हापुरी पायताणाने स्वागत करू. या घटनेविरोधात एमआयएमने कोल्हापुरात मोर्चा काढल्यास एकोणीस जुलैला सकल हिंदू समाजाच्या वतीनं कोल्हापूर बंदची हाक देण्यात येईल असा इशारा हिंदू संघटनांनी दिलेला आहे. काय घडतं या निमित्ताने कोल्हापुरात आणि विशाळगडावर पाहुयात जयम विशेषमध्ये. तर विशाळगड हिंसाचार प्रकरणी एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी कोल्हापुरात मोर्चा काढणार असल्याचं सांगितलं आणि त्यानंतर हिंदू संघटना आक्रमक झाल्या. एमआयएमच्या कोल्हापुरातील मोर्चाला सकल हिंदू समाजाने कडाडून विरोध दर्शवला. तर माजी खासदार इम्तियाज जलील जर कोल्हापुरात आले तर त्यांचं कोल्हापुरी पायताणाने स्वागत करू असं त्यांनी म्हटलंय. या घटनेविरोधात एमआयएमने जर कोल्हापुरात मोर्चा काढला तर एकोणीस जुलैला सकल हिंदू समाजाच्या वतीनं कोल्हापूर बंदची हाक देण्यात येईल असा इशारा हिंदू एकताचे जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्षांनी दिलेला आहे.
या ठिकाणी मोर्चासाठी आला तर त्याला कोल्हापूर सकल हिंदू समाजाच्या वतीनं कोल्हापुरातलं सुप्रसिद्ध असं पायतान घेऊन त्याच्या स्वागताला आम्ही इथं सज्ज आहोत. त्याचप्रमाणे एकोणीस तारखेला या ठिकाणी आम्ही कोल्हापूर बंदची हाक दिलेली आहे.
तर एमआयएमच्या या मोर्चाला परवानगी दिली जाऊ नये असं कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी म्हटलेलं आहे. कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी कोल्हापुरातील एमआयएमच्या मोर्चाला परवानगी दिली जाऊ नये आणि या संदर्भात पोलिसांशी बोलणार असल्याचं म्हटलंय. पोलीस याबाबत गाफील राहिले का याची देखील चौकशी करू असंही हसन मुश्रीफांनी सांगितलंय. विशाळगड परिसरामध्ये यासीन भटकळ राहिल्याचे चर्चा होत असताना पार्श्वभूमीवर भटकळ कधी कोणाकडे राहिला होता का याचीही चौकशी करणार असल्याचं मोठं वक्तव्य मुश्रीफ यांनी केलेलं आहे. तर पोलिसांनी त्या संदर्भात काय भूमिका घेतात याबाबतही चौकशी करणार असल्याचं हसन मुश्रीफ, कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय. तर विशाळगडावर झालेल्या अतिक्रमणावरनं छत्रपती संभाजीराजे यांनी आक्रमक पवित्रा घेतला. रविवारी तिकडे मोर्चा निघाला, मात्र विशाळगडावर त्यांना जाऊ दिलं नाही. विशाळगडाच्या पायथ्यावरच जी गावं होती त्या पायथ्यावर पायथ्यावर असलेल्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला आणि मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला, जाळपोळ झाली, दगडफेक झाली अशा बातम्या आल्या आणि अशा घटना घडल्या. या सर्व घटनांनंतर छत्रपती शाहू महाराजांनी विशाळगडाच्या ठिकाणी भेट दिली. विशाळगडाच्या ज्या ठिकाणी ही संपूर्ण घटना घडली तिथे भेट दिली. छत्रपती संभाजीराजे यांनी भेट दिल्या, छत्रपती शाहू महाराजांनी भेट दिल्यानंतर तिथल्या बायकांनी टाहो फोडला. जी घटना घडली त्या संदर्भात त्यांनी माहिती दिली आणि त्यानंतर आता या संपूर्ण प्रकरणामध्ये एमआयएमने उडी घेतलेली आहे. मंगळवारी विशाळगडाच्या प्रकरणावरनं एमआयएम आक्रमक झाली. विशाळगडाच्या परिसरात झालेल्या कारवाई विरोधात एमआयएम पक्ष आक्रमक झाला आणि एकोणीस जुलैला कोल्हापुरात एमआयएम कडून मोर्चा काढला जाणार असल्याचं इम्तियाज जलील यांनी सांगितलं. राज्यभरातील एमआयएमचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी एकोणीस जुलैला कोल्हापुरात धडकणार असल्याचं एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी समाज माध्यमात कार्यकर्त्यांना सूचना देत सांगितलं होतं. ते नक्की काय म्हणाले होते मंगळवारी हे आपण पाहूयात.
आम्ही तुमचा आदर करत होते कालपर्यंत, पण ज्या प्रकारे तुम्ही हे हिंसक घटनाचा नेतृत्व करत होते, आज आमच्या पुढे हे प्रश्न आहे की तुम्ही खऱ्या अर्थाने शाहू महाराजांचे वंशज आहे का?
अतिक्रमण काढायचं नाही अशी तुमची भूमिका आहे का?
नाही. नियम असतं, नियम असतं. अतिक्रमण कुठे झालं असेल तर एक नियम आहे, त्याची प्रक्रिया आहे. हे काय गुंडागर्दी करून लोकांच्या घरामध्ये घुसून क्या कशा प्रकारचे ते महिला रडत होती, अनेक महिलांच्या हातात छोटे छोटे बाळं होतं, गाड्या जाळणार, लोकांच्या घरामध्ये तोडफोड करणार आहे ना. काही अतिक्रमण झालं असेल तर हे काय अशा प्रकारचं हे जंगलराज सुरू आहे का महाराष्ट्रामध्ये?
तर आता याच पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कलम एकशे त्रेसष्ट जारी करण्यात आलाय. किल्ले विशाळगडावर अनधिकृत अतिक्रमणासंदर्भात तणाव निर्माण करणाऱ्या पोस्ट व्हायरल करून समाजी सामाजिक अस्थिरता तसेच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यामुळे कलम एकशे त्रेसष्ट जारी करण्यात आलेला आहे. विशाळगडाच्या पायथ्याशी चौदा जुलैमध्ये चौदा जुलै रोजी गजापुरात हिंसाचार झाल्याच्या बातम्या समोर आल्या. यामध्ये मोठ्या प्रमाणात नासधूस करण्यात आली होती. मोठ्या संख्येने जमलेल्या जमावाने घोषणाबाजी करत अचानक दगडफेक केली आणि सार्वजनिक मालमत्तेसह नागरिकांच्या घरांची तोडफोड केली. सतरा जुलैला दोन वाजल्यापासून कोणत्याही व्यक्तीस इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, ट्विटर, फेसबुक इत्यादी समाज माध्यमांद्वारे अफवा, जातीय द्वेष पसरवणारे संदेश पाठवले अशी खोटी माहिती पोस्ट किंवा फॉरवर्ड करणं आणि कोल्हापूर जिल्हा हद्दीमध्ये वरील विषयांच्या अनुषंगाने समाजात तेढ निर्माण होईल असे बॅनर, फ्लेक्स, होर्डिंग्ज प्रदर्शित करणं यावर आता पूर्णपणे बंदी घालण्यात आलेली आहे.
तर विशाळगडासंदर्भात आता विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचीही प्रतिक्रिया समोर आली. त्यांनी तर थेट पोलीस अधीक्षकांवरच कारवाई करा असा सूर धरलाय. विजय वडेट्टीवारांनी मागणी केली असून सरकार सुपारी घेऊन काम करत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. मन कलुषित करण्याचं काम सुरू आहे आणि विशाळगडावरील अतिक्रमणाविरोधात हिंसाचार होतं याची माहिती पोलिसांना असताना सुद्धा पोलिसांनी केवळ बघ्याची भूमिका घेतली, त्यामुळे या पोलिसांवर कारवाई करा, पोलिसांची चौकशी करा अशी मागणी यावेळेस विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
विशाळगडावर जी काही दंगल झाली ती सरकार प्रायोजित होती. यामागे फार मोठं षडयंत्र होतं. गुप्तचरांची माहिती होती की विशाळगडावर अतिक्रमणाच्या नावाखाली हौदोस घातला जाणार. जे संघटना सरकारच्या इशाऱ्यावर चालून धार्मिक तेढ निर्माण करण्याचा त्यांनी विडा उचललेला आहे, सुपारी घेतली आहे सरकारची, अशा संघटना मुद्दाम हिंदू मुस्लिमामध्ये तेढ निर्माण करण्याचं पाप करत आहे. विशाळगडावर झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. अतिक्रमणाच्या नावाखाली मन कलुषित करणं आणि धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम चाललेलं आहे. तिथेही आम्ही समजू शकतो अतिक्रमणाच्या नावाखाली, पण त्या गडाच्या पायथ्याशी असलेला गावाचा कुठलाही संबंध नसताना त्या गावामध्ये या नालायक लोकांनी काही जे हौदोस घातलाय आणि तिथलं गाव बेचिराख करण्याचं काम केलंय. विशिष्ट धर्माच्या लोकांना टार्गेट करून धार्मिक उन्माद मचवण्याचं काम केलंय. याला काही जबाबदार सरकार नाही. तिथूनच एक पन्नास मीटरवर पोलीस अधीक्षक होत असताना विशाळगडावर जी काही दंगल झाली ती सरकार प्रायोजित होती. यामागे फार मोठं षडयंत्र होतं. गुप्तचरांची माहिती होती की विशाळगडावर अतिक्रमणाच्या नावाखाली हौदोस घातला जाणार. जे संघटना सरकारच्या इशाऱ्यावर चालून धार्मिक तेढ निर्माण करण्याचा त्यांनी विडा उचललेला आहे, सुपारी घेतली आहे सरकारची, अशा संघटना मुद्दाम हिंदू मुस्लिमामध्ये तेढ निर्माण करण्याचं पाप करत आहे. विशाळगडावर झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. अतिक्रमणाच्या नावाखाली मन कलुषित करणं आणि धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम चाललेलं आहे. तिथेही आम्ही समजू शकतो अतिक्रमणाच्या नावाखाली, पण त्या गडाच्या पायथ्याशी असलेला गावाचा कुठलाही संबंध नसताना त्या गावामध्ये या नालायक लोकांनी काही जे हौदोस घातलाय आणि तिथलं गाव बेचिराख करण्याचं काम केलंय. विशिष्ट धर्माच्या लोकांना टार्गेट करून धार्मिक उन्माद मचवण्याचं काम केलंय. याला काय जबाबदार सरकार नाही. तिथूनच एक पन्नास मीटरवर पोलीस अधीक्षक पांडे नावाचा हे सगळं होत असताना त्या पन्नास मीटरवर त्यांची गाडी थांबली होती. त्यांनी पोलिसांना आदेश दिला, सौम्य लाठीमार करा. आणि जो कायदा हातात घेऊन महाराष्ट्र बेचिराख करण्यासाठी जे निघाले त्यासाठी काय त्यांनी सौम्य लाठीमार करा म्हणून त्या पांडे नावाच्या पोलीस अधीक्षकांनी आदेश करावेत. आणि पन्नास मीटरवर पोलीस अधीक्षक गाडीत बसून हा सगळा तमाशा बघत होते. हे राजदूत होत होती, गाड्या जाळत होते, सिलेंडरचा स्फोट घडवून आणून घरं उडवली. काय कायदा सुव्यवस्थेचा विषय राहिलाय? या पोलीस अधीक्षकाला तात्काळ त्याचं निलंबन केलं पाहिजे, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, अशी मागणी मी या निमित्तानं करतोय. आणि या सर्व प्रकरणाची मास्टर माइंड कोण आणि त्याला पकडून जगजाड करण्याची भूमिका सरकारने स्वीकारली पाहिजे. महाराष्ट्र
दरम्यान आंदोलनात हिंसाचार हिंदूंकडून केल्याचा प्रचार वारंवार होत असल्याचं सांगण्यात येतंय, मात्र असं घडलेलं नाहीये असा दावा केला जातोय हिंदू संघटनांकडून. पाहूयात.
नमस्कार. सकाळपासून विशाळगड संदर्भात अनेक विविध चॅनलवरून, टीव्ही चॅनलवरून बातम्या प्रसारित होत आहेत. त्याच्यामध्ये सातत्याने एका शब्दाचा वापर केला जातोय, हिंदुत्ववाद्यांच्याकडून जाळपोळ केली, दगडफेक केली. तर मला सगळ्या प्रेसला हे सांगायचं आहे की गेल्या चार दिवसापूर्वी तुमच्या समोर आम्ही सर्व कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व संघटनांनी हे जाहीर केलं होतं की चौदा तारखेच्या आंदोलनामध्ये कोणतीही कोल्हापूर जिल्ह्यातली संघटना सामील होणार नाहीये. तर माझं प्रेसला आव्हान आहे की याच्यामध्ये हिंदुत्ववाद्यांच्याकडून हल्ला किंवा दगडफेक हा शब्द प्रयोग न करता तिथे जे विशाळगडावरती केलेले लोक हे संभाजीराजे प्रेमी आहेत, तर संभाजीराजे प्रेमी लोकांकडून.
तर विशाळगडाचा इतिहास काय आहे हे पण आपण जाणून घेऊयात आणि त्यामुळेच एवढ्या तीव्र प्रतिक्रिया उमटतायत, पाहूयात. कधीकाळी ज्या किल्ल्याला खिलगिल, खेळणा किंवा खिलना म्हणत तोच आता विशाळगड म्हणून परिचित. नोंदीनुसार हा किल्ला इसवी सन एक हजार अठ्ठावन्न मध्ये शिलाहार राजा मारसिंह यांनी बांधला. शिवरायांनी अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठच्या सुमारास पन्हाळा आणि खेळणा किल्ला जिंकले. किल्ल्याचा ताबा सोळाशे एकोणसाठ मध्ये घेतल्यानंतर शिवरायांनी किल्ल्याला विशाळगड असं नाव दिलं. तर या किल्ल्यावर शिवरायांना पोहोचण्यापूर्वी पावनखिंडीची ऐतिहासिक लढाई झाली. पावनखिंडीची लढाई मराठा सरदार बाजीप्रभू देशपांडे आणि आदिलशाहीचा सरदार सिद्दी मसूद यांच्यात झाली. पावनखिंडीच्या लढाईमुळेच शिवराय सुखरूप विशाळगडावर पोहोचू शकले.
तर विशाळगडासाठी हा संपूर्ण संघर्ष का सुरू आहे यावरही एक नजर टाकूयात. विशाळगड विद्रुपीकरण गेल्या वीस वर्षांपासून सुरू आहे. विशाळगडावर एकशे छप्पन्न अधिक अनधिकृत बांधकामे आहेत. काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारने विशाळगडावर पंतप्रधान घरकुल योजना राबवली. या योजनेत तीन हजार चौरस फुटांचं बांधकाम झालं. तर विशाळगडावरील अनधिकृत बांधकामात तीन मजली मशीदही वादात सापडली. अनधिकृत बांधकामात रेहान दर्ग्याचंही अतिक्रमण समाविष्ट आहे. अनधिकृत वस्ती आणि कत्तलखाने यांचा पसारा दिवसेंदिवस वाढतो आणि त्यामुळे विशाळगडावर अस्वच्छता होतीये.